ज्ञानेश्वर माऊलींच्या जन्मतिथीचे रहस्य आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ज्ञानेश्वर माऊली गोकुळाष्टमीच्या दिवशी जन्माला आले होते. ज्याप्रमाणे श्रावण कृष्ण अष्टमीला भगवान गोपाल कृष्ण मध्यरात्री बारा वाजता रोहिणी नक्षत्रावरती जन्माला आले होते, त्याचप्रमाणे आळंदीमध्ये करुणाब्रह्म ज्ञानेश्वर माऊली श्रावण कृष्ण अष्टमीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावरतीच प्रगटले होते, जन्माला आले होते. पण या दोन्हीमध्ये थोडासा भेद आहे. तर तो भेद काय? तर बघा, भगवान गोपाल कृष्ण बुधवारी जन्माला आले होते आणि इकडे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली गुरुवारी जन्माला आले होते, अवताराला आले होते. आणि हा भेद काय, याच्या मागचं रहस्य काय? तर भगवान गोपाल कृष्ण म्हणजे जे पूर्ण ब्रह्म भगवान कृष्ण आहेत, तेच भगवान कृष्ण ज्ञानेश्वर माऊलींच्या रूपामध्ये पुन्हा अवताराला आले, हे सगळ्या संतांनी आपल्याला सांगितलंच आहे. पण मी या अवतारामध्ये गुरुस्वरूपात आलो आहे, सद्गुरू स्वरूपात आलो आहे, हे आपल्याला सांगायला, हे याची जाणीव आपल्याला करून देण्यासाठी भगवंतांनी ज्ञानेश्वर माऊलींचा हा अवतार गुरुवारी धारण केला होता आणि हेच त्यामागचं रहस्य आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, रामकृष्ण हरी. नमस्कार.